हा आपला 1 किलोचा येसूर भाजून झालेला आहे, पाहू शकता. आणि यापासून आपण व्हेज किंवा नॉनव्हेज या भाज्या बनवू शकतो. कोणतीही भाजी असो, ही मिळून येण्यासाठी हा येसूर वापरला जातो. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, या आपल्या कुकिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बाजरीचा येसूर बनवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला ही बाजरी 1 किलो वापरलेली आहे आपण. आणि हा येसूर आपण कुठल्याही मसाल्याच्या भाजीमध्ये वापरू शकतो. चला आपण दुसरं साहित्य पाहूयात. सगळ्यात अगोदर आपण हे बाजरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. इकडे आपण ही कढाई ठेवलेली आहे. आता ही बाजरी घालायची आपल्याला. ही 1 किलो असल्यामुळे या कढईमध्ये बसणार नाही किंवा आपल्याला भाजण्यासाठी ही आपली 1 किलो बाजरी असल्यामुळे या कढईत बसणार नाही आणि व्यवस्थित भाजणारही नाही. त्यामुळे आपण 1 किलोमध्ये हे 2 भाग करणार आहोत आणि शिल्लक काही ठेवलेली आहे ही नंतर भाजून घेऊयात. याला छान असं फिरवत राहायचं, कढाईला कुठेही चिटकू द्यायची नाही किंवा काळपटपणा असा बाजरीला नाही आला पाहिजे. आपल्याला गोल्डन झाली पाहिजे बाजरी ही. हे पहा, असं सारखं याला फिरवत राहायचं आणि याचा कलरही असं बदलत आलेला आहे आणि याचा असा खमंग वास पण येत आहे. याला आणखीन थोडा वेळ आपण असं भाजून घेऊयात. आणि भाजत असताना आपण स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे. हे बघा कसं तडतड असं वाजत आहे, म्हणजे छान प्रकारे भाजत आहे. ही आपली अशी बाजरी भाजून झालेली आहे. आता मी काढून घेते. हे पहा, याचा कलर पण खूप सुंदर आला आहे. आता ही शिल्लक राहिलेली पण बाजरी भाजून घ्यायची आपल्याला. ही पण आपली अशी बाजरी भाजून झालेली आहे. आता ही पण काढून घेऊयात आपण. 1 किलो बाजरी आणि त्यामध्ये ही 1 वाटी चना डाळ, ही पण आपल्याला अशी छान भाजून घ्यायची आहे. याचा पण छान असा कलर बदलला पाहिजे. चना डाळ पण अशी गोल्डन कलरमध्ये भाजायची आपल्याला. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल ना तर त्यामध्ये भाजून घ्या, म्हणजे वेळ लागणार नाही तुम्हाला पण भाजण्यासाठी. आणि लोखंडाच्या कढईमध्ये छान असं भाजून पण होत आहे.
ही आपली चना डाळ भाजून झालेली आहे, आपण हे काढून घेऊया. आता यानंतर आपल्याला हे धने हे पण भाजून घ्यायचे. धने भाजताना आपल्याला बिलकुल वेळ लागणार नाही, कारण हे भाजण्यासाठी एकदम हलके असतात. हे आपले धने भाजून झाले, आता हे काढून घेऊयात आपण. आता आपल्याला हे जिरे भाजून घ्यायचे. जिरे काही आपल्याला जास्त वेळ भाजत बसायचं नाही, याला हलकंसं गरम करायचं आणि हे काढून घ्यायचे आपल्याला जिरे. आता हे मी काढून घेते. आता आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. ही दालचिनी याला भाजून घ्यायचे, ही 4 लवंगा, हे तिखट मिरे आणि हा पूर्ण मिक्स मसाला आहे. हे पहा, फूल, विलायची असे 2-4 प्रकारचे मसाले आहेत, हेही भाजून घ्यायचेत आपल्याला. हा मसाला पण भाजून झाला आहे, आता हे पण काढून घेते मी. हा आपला येसूर भाजून झाला आहे, पाहू शकता. पूर्णपणे मिक्स करायचा आणि मिक्स झाल्याच्या नंतर याला थोडंसं थंड करायचं. हे गरम आहे तोपर्यंत आपल्याला मिक्सरला काढता येणार नाही, किंवा छोटीशी गिरणी असते गिरण, त्यामध्ये सुद्धा काढता येणार नाही आपल्याला. याला थंड करून तुम्ही बारीक वाटून घेऊ शकता. असा आपण मसाला मिक्स करून ठेवलेला आहे येसूर.